असं म्हणलं जातं की शिक्षणाला आणि प्रेमाला वय नसतं. माणूस हा शेवटच्या क्षणापर्यंत शिकत असतो. अगदी त्याच उक्तीचा प्रत्यय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या पदवी प्रदान सोहळ्यात आला. ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे सहकारी माजी शिक्षण मंत्री लक्ष्मण ढोबळे यांनी वयाच्या 73व्या वर्षी पीएचडी मिळवली. खुद्द पक्षाचे अध्यक्ष पवारच या वयातही पायाला भिंगरी लावून राज्यात फिरत असून त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांचे अनुयायीही मार्गक्रमण करत असल्याचं दिसून येत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या पदवी प्रदान समारंभानंतर माध्यमांशी बोलताना माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे यांनी माध्यमांना भन्नाट प्रतिक्रिया दिली आहे. वय झालेल्या अभिनेत्रीकडे आपलं लक्ष गेलं, त्याबद्दलही माध्यमांचे आभार मानतो, अशी आपल्या मिश्किल शैलीत ढोबळेंनी टिप्पणी केली आहे. ढोबळे यांनी सोलापूर विद्यापीठात पीएचडीसाठी रजिस्ट्रेशन केलं. अण्णाभाऊ साठे यांच्या कादंबरी लेखनाची वैशिष्ट्ये असा माझ्या पीएचडीचा विषय होता. त्यावर पीएचडी मिळविण्यासाठी 6 वर्षांचा कालावधी गेला. खरं तर 4 वर्षात मला पीएचडीचा अभ्यास पूर्ण करता आला असता, पण काही विरोधकांच्या प्रेमाखातर 2 वर्षे वादात अधिक गेली, असं लक्ष्मण ढोबळे म्हणाले.